ABP माझा.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलं. जरांगेंच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या, मात्र असं असूनही मुख्यमंत्री फडणवीसांविषयी जरांगेंनी पुन्हा पातळी सोडून टीका केली. पण एकीकडे मुख्यमंत्र्यांवर टीका करताना त्यांनी एकनाथ शिंदेंना मात्र चांगला माणूस असल्याचं सर्टिफिकेट दिलं. पाहुयात याविषयीचा एक सविस्तर रिपोर्ट.
मराठी कसे मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावर. हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही.
सरकारनं मराठा आरक्षणाबाबत नवा GR काढला. मनोज जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या. जरांगेंच्या आंदोलनाला यश आलं. मात्र तरीही मनोज जरांगे पाटलांचा फडणवीसांवरचा राग काही कमी झाल्याचं दिसत नाही.
हे ते शिंदे साहेब बिचारा माणूस तसं कधीच करू शकत नाही. आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल, ते म्हणले असते त्यांचे राजकीय काही टोले असते, कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी, परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं म्हणलो असतो. आणि आम्हाला आरक्षण नव्हतं पाहिजे. आणि काय म्हणले पुढं सर, आरक्षण नव्हतं पाहिजे, मुंबईत काय करायचं होतं? हा, फक्त फडणवीसचा घ्यायलाच होतं. आम्ही मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते, पाय ठेवून देणार नाही, उभा राहून देणार नाही, मराठी कसे मुंबईत येतो बघू, एक दिवसाच परवानगी. मग त्या रागा राग आम्हाला जर तसं करायचं असलं फडणवीसला ते धुतलं असतं ना ते जाऊन वर्षा बंगल्यावर.
राऊतांना उत्तर देताना जरांगे फडणवीसांच्या विरोधात बोलले आणि शिंदेंचं त्यांनी कौतुक केलं. पण त्याआधी संजय राऊत नेमका काय म्हणाले होते ते ऐका.
त्या आंदोलनाचा काही लोक राजकीयदृष्ट्या जर गैरवापर करून राज्याचं सरकार अस्थिर करण्याचा प्रयत्न करीत होते, पण देवेंद्र फडणवीस यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर तात्काळ जी पावलं उचलली, त्यानंतर ज्यांना हे सर्व घडवायचं होतं त्यांच्या त्या संपूर्ण योजना बारगळल्या.
या सगळ्या आरोप प्रत्यारोपादरम्यान मराठा अभ्यासकांचाही जरांगेंनी समाचार घेतला. अभ्यासक मंडळी GR बाबत संभ्रम निर्माण करतायत असा हल्लाबोल जरांगेंनी केला.
कुणी किती आमच्या संभ्रम निर्माण केला तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. कारण माझ्या समाजाला माहिती आहे, हे जे आत्ता बोंबलतेत, जे संभ्रम निर्माण करतेत GR बद्दल याच्याबद्दल, हे आधी कुठं झोपले होते? हे आधी काय येत नाहीत, बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत, मुंबईत बोलवल्यावर येत नाहीत, हे कुठं कशातच नसतेत, हे फक्त टीव्हीवर असतेत, फक्त टीव्या, उठलं की टीव्या, उठलं की टीव्या, एवढं रोज असते ते, बाकी काही नाही. मला बोलायचे नव्हते.
दुसरीकडे मराठा आंदोलनावरून महायुती आणि मविआतल्या नेत्यांमध्येही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या.
जेव्हा लोकल बॉडी इलेक्शन, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, त्या इलेक्शनच्या आधी जसं तुम्ही विधानसभेला ओबीसी वर मराठा फार भाषणं भाषणं करून तिथं वातावरण केलं, हीच परिस्थिती तुम्हाला लोकल बॉडी इलेक्शन फक्त इलेक्शनसाठीच तुम्हाला हे करायचं असेल तर हा वाद अजून सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं पेटवला जाईल असं आम्हाला वाटतं. हे दुर्दैव आहे.
काही विरोधी लोकांनी यात दंगल घडवून आणण्याचं आणि महायुती सरकार बदनाम करण्याचा प्रयत्न अतिशय वेगात केले, परंतु या प्रयत्नाला यश आलं नाही. महायुतीचे नेते आदरणीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी हा प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळला.
मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन शमलं, आरोप प्रत्यारोपांची धूळ मात्र अजूनही खाली बसलेली नाही. जरांगेंचं फडणवीसांना लक्ष्य करणं, शिंदेंची स्तुती करणं, सत्ताधारी आणि विरोधकांमधली टीका टिप्पणी हे सगळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत सुरूच राहणार का? Bureau report, ABP Majha.
कार्यक्षम, रोखठोक, कुशल प्रशासक अशी उपमुख्यमंत्री अजित पवारांची ओळख. फैसला ऑन the spot अशी त्यांची कामाची शैली. त्यांच्या समर्थकांना भावते.